कार्यकर्त्यांच्या वतीने आपण चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी याच्याबद्दल विचारणा केल्या जाते मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की त्यांनी नेहमीप्रमाणे सकाळी बाबासाहेबांना वंदन करायचं त्रिशरण पण शिशिर घ्यायचं सार्वजनिक ठिकाणी जयंती साजरी करायची आणि दुपारी गावातल्या सर्व धर्माचे समाजाच्या लोकांना एकत्र बोलून गाव जेवण घालायचं संस्थेच्या वतीने किंवा इतर कोणाच्या वतीने ते आपण द्यावं अशी विनंती आहे समूह बदललेला आहे बाबासाहेबांना मानणारा वर्ग सुद्धा बदललेला आहे त्याला आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे हे दर्शविण्या गाव जीवनातून होणार आणि ते आपण करा ही अपेक्षा बाळगतो जय भी देशात घडणाऱ्या महत्वाच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद